चाळीस इमारतींवरती एक तारखेला तोडक कारवाई होणार आहे.
या ठिकाणी इनलिगल बांधकाम होत असताना इथले स्थानिक नगरसेवक, आमदार, इतर पदाधिकारी आणि प्रशासक यांनी काय डोळे झापले होते आणि तिथल्या सर्वसामान्य जनतेची मतं घेतलेली आहेत, सत्ता उपभोगली आहे आणि आता जनतेसाठी उभे राहण्याची वेळ आली आहे, तर हे मागे हटत आहेत. आता आगरी सेनेने जी भूमिका घेतलेली आहे ती जनतेसाठी आहे आणि जनतेसाठी घेतलेल्या कुठल्याही भूमिकेला काँग्रेसचा नेहमीच पाठिंबा राहिलेला.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. आपल्या सोबत यावेळेला काँग्रेसचे रामदास वाघमारे आहेत. त्यांचा आज वाढदिवस देखील आहे. आपण जर पाहिलं तर सध्या एक तारखेला नालासोपारा पूर्वेतील विजय लक्ष्मी नगरमध्ये तोडक कारवाई होणार आहे. त्याविषयी आज आपण रामदास भाई वाघमारे यांच्याशी चर्चा देखील करणार आहोत. वाघमारे साहेब, आपल्याला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
आई जीवदानी आपल्याला उदंड आयु प्रदान करून आपल्याकडनं खूप का खूप सारं जे लोककल्याणाचं काम आहे ते आपल्या हाती हो. आपण जर पाहिलं तर सध्या नालासोपारामध्ये एक विषय खूप महत्वाचा बनलेला आहे. एक्केचाळीस इमारतींवरती एक तारखेला तोडक कारवाई होणार आहे. आगरी सेनेची त्याच्यामध्ये प्रमुख भूमिका आहे. काँग्रेसची काय भूमिका असणार आहे, तुमची काय भूमिका असणार आहे?
काँग्रेस पक्ष हा नेहमीच सर्वसामान्य जनतेसाठी उभा राहिलेला आहे आणि आताची जी भूमिका आहे ती सर्वसामान्य जनतेसाठीच आहे. ज्यावेळेस त्या इमारती बांधल्या गेल्या, अनधिकृत बांधकाम होत होतं, त्यावेळेस या ठिकाणी महानगरपालिकेची स्थापना झाली होती. म्हणजे सक्षम प्राधिकरण असतानाही त्या ठिकाणी इनलिगल बांधकाम होत असताना इथले स्थानिक नगरसेवक, आमदार, इतर पदाधिकारी आणि प्रशासक यांनी काय डोळे झापले होते. ह्या लोकांनी वेळोवेळी इनलिगल बांधकामाचा मेवा खाल्लेला आहे आणि आता ह्या वेळेस जे आहे कायद्याचा बडगा पडल्यानंतर हे लोक आपले हात झटकण्याचा प्रयत्न करत आहेत. म्हणजे ह्यांना गेल्या तीन टर्म ह्या लोकांनी तिथल्या सर्वसामान्य जनतेची मतं घेतलेली आहेत, सत्ता उपभोगली आहे आणि आता जनतेसाठी उभे राहण्याची वेळ आली आहे, तर हे मागे हटत आहेत. हे जे आहेत सर्वसामान्य जनतेला आता लक्षात येत आहे आणि ही जनता येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांना आपली जागा दाखवून देईलच. आता आगरी सेनेने जी भूमिका घेतलेली आहे ती जनतेसाठी आहे आणि जनतेसाठी घेतलेल्या कुठल्याही भूमिकेला काँग्रेसचा नेहमीच पाठिंबा राहिलेला आहे.
आपण जर पाहिलं तर एक तारखेचं अल्टिमेटम दिलेलं आहे. कोर्टामध्ये स्थगितीसाठी कार्य सुरू आहे. जर स्थगिती नाही मिळाली तर एक तारखेला काय भूमिका असेल तुमची?
जनतेची जी मागणी आहे ती सरकारला मागणं करावीच लागेल. आपण असं म्हणू शकत नाही की स्थगिती मिळणार नाही. कोर्ट जे आहे ते जनतेच्या बाबतीमध्ये सकारात्मक पद्धतीने विचार करेल आणि सरकारी काहीतरी तोडगा निघेल याची आम्ही अपेक्षा बाळगतो. पण समजा जर स्थगिती ऑर्डर नाही निघाल्या आणि तिथं कारवाईची भूमिका जर आली तर सर्वोच्च न्यायालय आहे, त्या ठिकाणी योग्य भूमिका घेतली जाईल.
सर्वच ठिकाणी अनधिकृत बांधकाम आरक्षित जागेवरती आहे, पण तिथे लक्ष न देता जाणीवपूर्वकच विजयलक्ष्मी नगरलाच टार्गेट का केलं जातं?
या ठिकाणी आरक्षित भूखंड गिळंकृत करण्याचा प्रकार काही नवीन नाही आहे. प्लेग्राऊंड म्हणा, शाळेचं आरक्षण असलेल्या जवळजवळ अडुसष्ट भूखंड या पालिके क्षेत्रामध्ये होते. ते सर्व भूखंड आज जर बघितले तर त्या ठिकाणी एकही भूखंड शाळेसाठी राखीव राहिलेला नाही. दुसरी गोष्ट जी आहे, सर्वसामान्य जनतेला लागणाऱ्या सुविधा देण्यामध्ये ही महानगरपालिका कमी पडत आहे. आता तिथला राखीव भूखंड जो आहे त्या ठिकाणी लोकांचा डोळा ह्यासाठी आहे की तिथला जो जमीन मालिक आहे तो कदाचित बिल्डर लॉबीमध्ये सामील झाला असावा आणि तिथे जी सर्वसामान्य जनतेने आपली पै पै जमा करून घरं विकत घेतली आहेत त्यांना बेघर करून त्या ठिकाणी बिल्डर लॉबी ॲक्टिव्ह करायचा त्यांचा विचार आहे, असं तरी प्रथम दर्शनी दिसून येत आहे. तरी पण बिल्डरासाठी काम करणारं हे जर प्रशासन असेल तर हे प्रशासन उखडून टाकण्यात येईल.
काँग्रेसचं असं म्हणणं आहे की जर तशी कारवाई झाली तर काँग्रेस देखील आगरी सेनेबरोबर या कार्यामध्ये रस्त्यावरती उतरेल. आता पाहण्यासारखं ठरेल, कारण एक्केचाळीस इमारतींवरती जर का तोडक कारवाई झाली तर जवळजवळ दहा हजार लोक हे बेघर होतील. आपल्याला या सर्व विषयी काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top ten Maharashtra news, Vasai Virar.